असा शब्द द्यायचाच कशाला जो पूर्ण करता येणार नाही. असा एकही डिफेन्स प्रोजेक्ट मला आठवत नाही जो वेळेत पूर्ण झाला असेल. हे शब्द आहेत भारतीय वायुसेनेचे प्रमुख Amarpreet Singh यांचे आणि त्यांनी ही तक्रार केली आहे डिफेन्स कंपन्यांविषयी. साहजिकच वायुसेना प्रमुखांची ही तक्रार चर्चेत आहे आणि दुसऱ्या बाजूला आणखी एक विधान चर्चेत आहे. आम्ही त्या दिवशी पहाटेची नमाज झाल्यानंतर भारतावर हल्ला करणार होतो, पण त्याआधीच भारतीय सैन्याने पाकिस्तानवर हल्ला केला. रावळपिंडी विमानतळासह पाकिस्तानमधली अनेक ठिकाणं उद्ध्वस्त केली. हे विधान आहे पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांचं. 9-10 मेच्या रात्री पाकिस्तानचं सैन्य भारतावर हल्ला करण्यासाठी तयार होतं, पण त्याआधीच भारतीय सैन्याने ब्राह्मोसच्या मदतीने पाकिस्तानचे हवाई अड्डे आणि महत्त्वाच्या ठिकाणांवर हल्ले केल्याची कबुलीच शरीफ यांनी दिली. अझरबैजानमध्ये एका परिषदेत बोलताना पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचं कौतुक करण्याचा प्रयत्न शरीफ करत होते, पण बोलता बोलता शरीफ यांनी अचूक वेळी हल्ला करण्याची भारतीय सैन्याची हुशारीच दाखवून दिली. शरीफ यांच्याकडून भारतीय सैन्याची कामगिरी अधोरेखित झाली असताना वायुसेना प्रमुखांची तक्रार नेमकी काय आणि पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांनी ब्राह्मोसच्या हल्ल्याबाबत काय सांगितलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif काय म्हणाले ते पाहूयात. अझरबैजानमध्ये तुर्कीचे राष्ट्रपती अर्दोगन आणि अझरबैजानचे राष्ट्रपती इल्हम अलियेव यांच्यासमोर शरीफ भाषण देत होते. पाकिस्तानचं प्रतिनिधिमंडळ आणि दुसऱ्या देशांचे राजदूतही या भाषणावेळी उपस्थित होते. त्यावेळी बोलताना शरीफ हे मुनीर यांचं कौतुक करत होते. शरीफ म्हणाले, 9-10 मेच्या रात्री आम्ही भारतावर रिटॅलिएटरी हल्ला करण्याचं ठरवलं होतं. पाकिस्तानी सैन्य 10 मेला पहाटे 4:30च्या सुमारास पहाटेची नमाज झाली की भारतावर हल्ला करणार होतं. आमचे फील्ड मार्शल लष्कर प्रमुख असीम मुनीर सैन्याचं नेतृत्व करत होते. सगळी तयारी झाली होती, पण त्याआधीच ब्राह्मोस मिसाईलने रावळपिंडीसह पाकिस्तानच्या अनेक ठिकाणांवर हल्ला केला. आता यातून सिद्ध काय होतं तर पहिली गोष्ट म्हणजे पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी स्वतःच पाकिस्तानचा हल्ला करण्याचा प्रयत्न भारताने हाणून पाडल्याची कबुली दिली. दुसरं म्हणजे भारतीय सैन्याने पाकिस्तान हल्ला करणार हे अचूकपणे हेरून पाकिस्तानी सैन्याचा डाव उधळून लावला. तिसरं म्हणजे पाकिस्तानी सैन्य यावेळी हाय अलर्टवर असल्याचं सांगण्यात येत होतं. शत्रू सैन्य हाय अलर्टवर असताना देखील त्यांना मागमूसही लागू न देता हल्ला करणं भारतीय सैन्याला जमलं. यात भारताच्या ब्राह्मोस मिसाईलची क्षमताही दिसून आली. आजवर ब्राह्मोसच्या चाचण्या येत होत्या, त्याच्या क्षमतेची चर्चा होत होती, पण ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्राह्मोसची प्रत्यक्ष युद्धात चाचणी झाली आणि या चाचणीत ब्राह्मोस पास झालं. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरनंतर ब्राह्मोससाठी इतर देशांकडून मागणी वाढली आहे. इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स यांसारख्या देशांनी ब्राह्मोससाठी भारताकडे मागणी केली आहे आणि या मागणीची पूर्तता करण्यासाठी भारताने नवीन प्रोडक्शन युनिटही सुरू केलेत. उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये वर्षाला 100 मिसाईल बनवण्याची क्षमता असणारं एक युनिट सुरू करण्यात आलंय. भारतातून डिफेन्स एक्सपोर्ट वाढवून यावर्षी $5 बिलियन पर्यंत नेण्याचा भारताचा विचार आहे. एकीकडे भारत डिफेन्स साहित्याचा एक्सपोर्ट वाढवण्याच्या प्रयत्नात असताना देशात डिफेन्स साहित्य वेळेवर तयार होत नसल्याची तक्रार वायुसेना प्रमुखांनी केली आहे. Air chief marshal Amarpreet Singh नेमकं काय म्हणालेत आणि त्यांच्या नाराजीचं कारण नेमकं काय आहे, तर 29 मेला CII म्हणजेच कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीची इयरली बिझनेस समिट होती. या समिटमध्ये बोलताना सिंग यांनी डिफेन्स प्रोजेक्ट मिळण्यात उशीर होत असल्याचा मुद्दा बोलून दाखवला. एकही डिफेन्स प्रोजेक्ट वेळेत पूर्ण झाल्याचं मला आठवत नाही. टाईमलाईन सैन्यासाठी महत्त्वाची असते, त्यामुळे भारतात डिफेन्स प्रोजेक्ट स्वीकारणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच वेळा जेव्हा अशा डिफेन्स प्रोजेक्टच्या डील होत असतात तेव्हा अशक्य अशा डेडलाईन दिल्या जातात. त्यावेळेत हा प्रकल्प पूर्ण होणार नाही याची कल्पना देखील असते, मात्र तरीही पुढचं पुढे बघू म्हणून डील केली जाते. पण पुढे जाता जाता वेळेचं सगळं गणित बिघडतं अशी टीका सिंग यांनी केली. HAL म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिकल्स लिमिटेड या कंपनीशी आधी झालेल्या एका कराराबद्दल Amarpreet Singh बोलत असल्याचं सांगण्यात येत आहे. फेब्रुवारी 2021 मध्ये HAL आणि भारतीय वायुसेना यांच्या 83 तेजस MK-1A विमानांसाठी 48,000 कोटी रुपयांचा करार झाला होता. या करारानुसार मार्च 2024 पासून तेजस MK-1A या विमानांची डिलिव्हरी सुरू होणार होती, परंतु आजपर्यंत एकही विमान भारतीय वायुसेनेला मिळालेलं नाही. वर्षभरात HALने ही लढाऊ विमानं देणार असल्याचं सांगितलंय, पण हा उशीर नेमका का झाला? तर HALने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार HALने 99 इंजिनसाठी अमेरिकन कंपनी जनरल इलेक्ट्रिक एरोस्पेसला ऑर्डर दिली होती, पण सप्लाय चेनमधल्या अडचणींमुळे ही इंजिन्स मिळायला 2 वर्ष उशीर झाला. यावर्षी एप्रिलमध्ये ही इंजिन्स मिळाली आहेत. यामागचं दुसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे यासाठी लागणाऱ्या मान्यता मिळायला वेळ लागल्याचं. तसंच वायुसेनेनं वेळोवेळी नवीन टेक्नॉलॉजी आणि अपडेट्स मागितल्या. या प्रत्येक बदलानंतर नव्याने डिझाईन, मान्यता आणि चाचणी प्रक्रियेतून जावं लागतं. पण हा उशीर झाल्यामुळे भारताला ऑपरेशन सिंदूरमध्ये स्वदेशी लढाऊ विमानं वापरता आली नाहीत. यावरून Amarpreet Singh यांनी ही खंत व्यक्त केली आहे. Amarpreet Singh यांचं विधान अशा वेळी आलंय जेव्हा भारत डिफेन्स क्षेत्रात आत्मनिर्भर बनण्यावर आणि डिफेन्स प्रोडक्शन क्षमता वाढवण्यावर भर देतोय. केवळ प्रोडक्शनच्या बाबतीतच नाही तर डिझाईनच्या बाबतीत देखील आपल्याला विचार केला पाहिजे. भारतीय सैन्य आणि डिफेन्स कंपन्या यांच्यात विश्वास असणं गरजेचं असल्याचंही यावेळी सिंग म्हणालेत. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे देखील या समिटमध्ये उपस्थित होते. त्यांच्या समोर वायुसेना प्रमुखांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे या प्रकरणाकडे गांभीर्याने बघण्याची गरज यामुळे व्यक्त होते. काही दिवसांपूर्वीच भारताच्या डिफेन्स प्रोजेक्ट संदर्भात सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू झाला, फंड कावेरी इंजिन. लढाऊ विमानांसाठी महत्त्वाचं असणारं कावेरी इंजिन बनायला भारताला वेळ लागतोय म्हणून लोकांनी हा ट्रेंड सुरू केला होता. आता डिफेन्स क्षेत्रातल्या सगळ्याच प्रोजेक्टला उशीर होतोय असं स्वतः वायुसेना प्रमुखच म्हणतायत.
याच सगळ्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्रालयाने उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे, जी लढाऊ विमानं बनवताना येणाऱ्या अडचणी ओळखून उपाययोजना सुचवणार. भारताच्या वायुसेना प्रमुखांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या सैन्याने केलेल्या कामगिरीचं कौतुकही केलं, पण त्यांनी बोलून दाखवलेली खंत दुर्लक्ष करून चालणार नाही. आज जर तेजस MK-1A project पूर्ण झाला असता तर ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रत्यक्ष युद्धात या विमानांची क्षमता तपासण्याची संधी मिळाली असती. भारताचं स्वतःचं लढाऊ विमानाचं कावेरी इंजिन पूर्ण झालं असतं तर अमेरिकेच्या कंपनीने इंजिन देण्याची वाट बघायला लागली नसती. त्यामुळे शरीफ यांच्या विधानातून भारतीय सैन्याची क्षमता दिसत असली तरी भारताच्या सीमेवर असणारा तणाव बघता वायुसेना प्रमुखांचं विधानही तितकंच महत्त्वाचं ठरतं. या घडामोडींबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.